नमस्कार, मी आनंदी कुणाल पाटील. मी माझ्या Curry and Ricee या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला Kojagiri Poornima Special Masale Doodh दाखवणार आहे. अगदी योग्य पद्धतीने मसाले दूध कसं करायचं ते आज आपण पाहणार आहोत. मसाले दुधासाठी मी घेतलंय 1 लिटर दूध. तर 1 लिटर दूध मी पातेल्यामध्ये काढून घेतले. त्यासाठी अजून आपल्याला लागेल साखर. 100 ग्रॅम मी साखर घेतलेली आहे. तुम्हाला जर अजून गोड आवडत असेल तर तुम्ही नंतर वाढवले तरी सुद्धा चालेल. त्याच्यानंतर ड्रायफ्रुट्स मी मिक्सरवर त्याचे बारीक पावडर करून घेतलेली आहे. त्याच्यानंतर केशर घेतलेला आहे, जायफळ पावडर 1 छोटा चमचा आणि त्याहून कमी मी वेलची पावडर घेतलेली आहे. आता आम्ही हे दूध गरम करत ठेवलेलं आहे, त्याला उकळी आणायची. मध्ये मध्ये आपल्याला हे दूध असं ढवळायचं आहे, म्हणजे ते दूध खाली लागणार नाही. हे बघा, आता दुधाला मस्तपैकी उकळी आलेली आहे. आता आपण काय करायचं, ह्याच्यामध्ये साखर घालून घ्यायची. साखर घातली म्हणजे दूध उतू जाणार नाही आणि खाली लागणार सुद्धा नाही. आता आपल्याला मध्ये मध्ये हे असं ढवळत राहायचं. त्याच्यावर जर मलाई साठली तर ती आपल्याला त्या दुधामध्ये मिक्स करून घ्यायची. कडेला सुद्धा अशी मलाई चिकटून राहते, तर ती सुद्धा आपल्याला दुधामध्ये मिक्स करून घ्यायची. आता यातला 1/4 दूध आपल्याला आटवून घ्यायचं, म्हणजे दुधाचा पाव भाग आपल्याला दूध आटवून घ्यायचं. ती मलाई जी वरती साठते ती लगेच जर आपण अशी मिक्स करत राहिलं ना तर दुधाला घट्टपणा पण येतो आणि मसाले दूध पिताना ते तोंडात येत नाही, ती मलाई अशी तोंडात येत नाही. म्हणून त्यामुळे ती मलाई आपण अशी सतत त्याच्यामध्ये मिक्स करत राहायचं. आता हे दूध जे आपलं गरम झालंय ह्याच्यातलंच मी थोडंसं दूध घेणार आहे वाटीमध्ये काढून आणि ह्याच्यामध्ये मी केशर भिजत घालणार आहे, म्हणजे केशराचा कलर चांगला उतरतो. तर हे बघा, ह्याच्यामध्येच आपल्याला केशर भिजत घालायचंय. आता हे मी बाजूला ठेवून देते. हे बघा, आता आपलं दूध त्यातलं 1/4 आपल्याला दूध आटवून घ्यायचं होतं, ते आटलेलं आहे. तुम्ही पाहू शकता मी कडेला सुद्धा जे मलाई लागली होती ती सुद्धा सगळी काढून घेतलेली आहे. आता ह्याच्यामध्ये आपण ड्रायफ्रुट्स घालून घ्यायचे. ड्रायफ्रुट्स मिक्सरवर काढून घेतले होते ते त्याच्यामध्ये घालून घ्यायचे. आता हे चांगलं हलवून घ्यायचं, म्हणजे 5 मिनिट मी अजून हे असंच उकळत ठेवणार आहे, म्हणजे त्या ड्रायफ्रुट्समुळे दुधाला अजून घट्टपणा येईल. म्हणजे ड्रायफ्रुट्स चांगले शिजतील त्याच्यामध्ये आणि दुधामध्ये ते सगळे मिळून येतील.
हे बघा, आता आपण सगळे ड्रायफ्रुट्स घालून ते चांगलं उकळून घेतलंय. आता दुधालाही चांगला घट्टपणा आलेला आहे. आता याच्यामध्ये आपण जे केशर आपण दुधामध्ये भिजवून ठेवलं होतं ते घालून घ्यायचं. हे बघा किती छान कलर आलाय त्याला. आता हे केशर आपण ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं. केशराचा एक फ्लेवर सुद्धा येतो चांगला आणि दुधाला कलर सुद्धा चांगला येतो, म्हणून केशर घालायचं. आता ह्याच्यामध्ये जी आपण वेलची आणि जायफळ पूड करून घेतली ती सुद्धा घालून घ्यायची. जायफळ पूड आणि वेलची पूड हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता अजून एक फक्त 5 मिनिट आपल्याला ह्याला उकळी काढून घ्यायची आहे आणि आपण गॅस बंद करायचा आहे. म्हणजे तो केशराचा कलर, हे जायफळ आणि सगळं आपलं व्यवस्थित सगळं मिक्स होईल आणि आपलं मसाले दूध तयार होईल. हे बघा, आता केशराचा कलर सुद्धा छान उतरला दुधामध्ये, दूधही आपलं घट्ट झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आता हे आपलं मसाले दूध तयार आहे.